वाशी तालुक्यातील झिन्नर येथील सूरज हरिश्चंद्र तावरे हा नरसिंह साखर कारखान्यावर कामाला जात होता. काही कामानिमित्त गुरुवारी 18 डिसेंबर रोजी कामाला गेला नव्हता. गुरुवारी समाधान दिगंबर तावरे, राहणार झिन्नर, वयवर्ष 35, यांच्या मालकीचे महिंद्रा अर्जुन कंपनीचे ट्रॅक्टर घेऊन वाशीला गेला होता. वाशी येथून गुरुवारी रात्री ट्रॅक्टरमध्ये पाण्याचे दोन सिंटॅक्स आणि लहान PVC pipe घेऊन सिन्नर गावाकडे येत असताना उंदरे वस्तीजवळ गुरुवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टर चालवत असताना सूरज हरिश्चंद्र तावरे, वयवर्ष 22, राहणार झिन्नर, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव हा ट्रॅक्टरवरून खाली रोडवर पडल्याने त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. रोडवर पडलेल्या जागेवर रक्ताचा सडा झाला आहे. तसेच चालू ट्रॅक्टर रोडच्या उजव्या बाजूच्या खालच्या खड्ड्यात जाऊन थांबले आहे. घटनेची माहिती मिळताच वाशी पोलीस स्टेशनचे जामदार कपिल बोरकर यांनी घटनास्थळी धाव घेत मयताला वाशी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरने सूरज तावरेची तपासणी केल्यानंतर मयत घोषित करण्यात आले. शुक्रवारी सकाळी डॉक्टर सुळे यांनी मयताचे पोस्टमॉर्टम करून प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन केले. प्रेताचा अंत्यविधी झिन्नर या गावी करण्यात आला. मयताचे वडील गेल्या 2 वर्षांपूर्वीच मयत झाले आहेत. या घटनेमुळे गावात आणि परिसरातील हळहळ व्यक्त होत आहे. तसेच वाशी ते झिन्नर या गावापर्यंत रस्ता खराब झाला आहे. सतत छोटे मोठे अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे या रोडकडे दुर्लक्ष होत आहे. संपादक दादासाहेब लगाडे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.